हो, तरी तुम्हाला माहित आहे ना कोण आले?
काय सबस्क्रायबर फॅमिली दररोज कोण ना कोण येतच भेटायला.
फॅमिली भेटायला आल्या.
आज आणि आली ते, मग आज आपण निघालो दवाखान्यात. मग जाता जाता म्हटलं बघून जाऊया कोण आले.
हो,
तर हे आले ते कुठनं आपण विचारूया आता सविस्तर.
सविस्तर. आणि त्यांच्या बरोबर हा एक कुत्र, त्याची मला वाटते भीती.
डॉगी हाय आता बांधलं, चल.
धरा.
तर हे बघा कसं आले गाडीवर आपल्या बाजी रायबा बाबऱ्याला भेटायला आली ते.
अहो या, काय करणार काही या.
आता कुठलं कुठलं गाव म्हणला?
माझं करंज शेवट तालुक्याला बरकी धबधबा साहेब, करंज पेन.
बरं की धबधबा. नाव कसं तुमचं?
माझं दीपक कुशपा पवार, तिचं नाव राणी.
पवार. हे राणी कायम तुमच्यावर असते?
हां, कायम सोबत दोन वर्ष झाले.
कायम.
आ- आता हिला बांधली आहे तुम्ही आले म्हणून. आता मी आवाज दिला, काय करणार भिऊ नका तुम्ही.
हां,
काय नाही उतर खाली,
नाही
आणि उतर खाली.
नाही नव का
काय करत नाही, काय काय नाही बघा.
उतरली
उतरली की तिकडे बाय
ए बाळा, चल ए, चल चलो.
आहे का सगळं?
बाय.
ए चल चल चल,
हे बघा आता वर बसत्या.
बस बस, चल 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 बस की.
आली आली आली.
ए थांब, बसायला लागल्या आणखी
हो, मला लई भीती वाटते, तुम्हाला माहित नाही. मी चावलंय मला दोन तीन वेळा कुत्र.
बस.
झालं बसले. कसं आहे शिकवण? हे राणी रा
हिला मी गाडीवर बांधत नाही, काय नाही, हाय उभं राहते.
नाही होय,
आणि जिथं जाईल तिकडे संघ काय कामावर जरी गेलो तर संघ असते.
हाय
तिला खायला प्यायला सकाळी काय
खायला घरात खाऊनच सकाळचं. दादा thank you they देणार की.
गप राणी, thank you they.
काय करणार दखनाच थोडं जरा बरोबर केला. काय करत नाही दादा?
नो.
अहो काय करत नाही दादा? अहो मी आहे ना, विश्वास आहे माझ्या, काय करत नाही.
जा इकडे
हा कशी आहे राणी बघ. घेत नाही.
म्हणून.
Thank you they,
कोल्हापुरात जर फिरली काय केले.
हा
thank you they.
ए पिलो thank you they. Second second बाबा असं कर, असं कर, कृष्ण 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 काय करणार नाही ना.
छान आहे
कोल्हापुरात जर फिरले तर शिल्पी लोक करते बघा.
बघ आता तिथे
होय की, जरा ओळखोस तोपर्यंत.
कोल्हापुरात सेल्फी काढते तुम्हाला.
होय, कोल्हापूरमध्ये करंजनगाव शेवाडी तालुक्यात.
कोल्हापुरात आलाय तुम्ही? होय काय?
होय, कोल्हापुरात जरी आले तरी रायबाला बाजीला.
मग खास तुम्ही रायबाला बाजीला बघ हा बघायला आलाय.
होय,
रायबा बघितला का नाही मग?
रायबाला बघितलंय.
हे ना
रायबा रडत होता म्हणून आम्हाला हुरूप आला, जाऊन बघून तरी घ्या.
<laughs> अहो रायबा आजारी होता नाही, त्यामुळे रडत होता.
हा.
ती परत आम्हाला समजलं त्याला ताप जास्त होता, त्या त्यामुळे कळालं नाही तर.
आम्ही दोघं ना हे लोकमतला देखील फोटो आलेला आहे.
होय हा, सारखी चोवीस तास बरोबर म्हणल्यावर.
होय, लोकमतला बी आला फोटो.
कुठे गेली? हाय काय?
ए पिलो चल,
असू दे असू दे. हो हा, बसल्या खाली जाऊन.
ए चल चल रे. अरे गाडी बसताना टर्न मारतो मी, कशी उभा राहते बघा.
गाडी बसल्या
ओ ही वास घ्यायला लागल्या.
ए पिलो चल.
जा राणी जा.
नाही काय जावाय मागाय
बस बस बस, चला चला जाऊया.
कशी तिला सोय, म्हणजे तुम्ही का तिच्यासाठी गाडी केल्या?
काय झालं?
<laughs> बघा राणी, ही भारी आहे की.
बसत तर असेल खाली.
नाही
बसत
खाली बस.
तसंच नाही, उभा जरा.
नाही अरे चा ऐका, उतरली की आणि फिरून येणार एक फेरफटका मारून. छान आहे की तुमची राणी.
फोटो काढायला.
हे पण एक दादा आलेत. ही तुमच्या बरंच आहेत का?
नाही नाही
नाही काय?
त्यांच्या आधी आली, मी लय वेळ झालो.
होय काय?
मला घेऊ नका.
नको वी. <laughs> तुम्ही त्यासाठी चालता काय बोलवायला?
ड्रायव्हर भेटायला जाऊ
जावा की जावा.
काढा घेऊन.
अरे चा, अहो थांबा की, मग गाडी तिकडे घेतली असती.
कशाला बाबरेल करा, बाबरेल.
थांबा, बाबऱ्याला धरलं पाहिजे. ओ बाबऱ्याला धरा ओ. तर बिचारा दादा असेच वाटतं, माहीत नव्हतं मला.
बसा तरी नाही काय करतो.
नाही काय करत नाही.
ए
हे दाद्या
त्यांची राणी बघा कशी काळजी घ्यायला लागली.
काय ना त्याचं
तर अजून एक दादा आले, ते व्हिडिओ घेऊन देणार, तर आपण व्हिडिओ थांबवूया. बा.
तुम्ही या की जवळ त्याच्या.
हा हा फोटो
तर हे दादा खास रायबाचा फोटो काढायला आलेत. रायबाचे फॅन आहेत ना. रायबा बाजी आणि बाबरे आवडत नाही मी.
सगळे आवडते की, सगळे आवडते.
<laughs>
आलेल्या सगळ्यांचीच नाव घ्या.
काय झाले
रायबाचा जास्त आवडते,
बाबरे आवडतं, रायबा आवडते.
आ रायबाच जास्त आवडतंय.
रायबा जास्त आवडते.
<laughs>
काय झाला विषय? बाजीचं फॅन्स क्लब वेगळं व्हायला लागली, रायबाचं वेगळं व्हायला लागली, ह्याचं वेगळं व्हायला लागली.
रायबाचं वेगळं.
आता उठला शिर. हा
आगाव आहे आगाव
ते एखाद्या माणसाला व्यसन कसं लागतं, रात्री जपतो नाही बघतो पहिले कायम काय मला जाऊनच येतो.
कायम. आणि दादा ही अवस्था लहानपणापासूनच की?
मग माझं तीन वर्ष असताना बारीक ताप आला, पोलिओ झाला.
हा
डॉक्टरनं इंजेक्शन देऊन दोन्ही पाय लुळं पडले.
होय.
मी फॅब्रिकेशनचं काम करतो, वेल्डिंगचं.
हा
असं एखाद्या डोक्यात मी आयडिया जर सांगितले तर अपंगांचे काम, अपंगांना जे लागणार गाडीचं साहित्य किंवा काय ते सगळं बनवू शकतं.
हा ते सगळं.
ते शिरोली ते म्हणजे नरसोबाच्या वाडीत एक शिरोली म्हणून गाव आहे, तिथे एक पॅराप्लेजिक वीस वर्ष बेडवर होता.
हा हा
असं पाहिजे त्याला सारखं, असं पाहिजे सारखं त्याला.
हा
वीस वर्ष बेडवर होता.
नाही रे, मार मला तर आता मारलं मला.
त्याला गाडीला गाडीला बसायला खुर्ची तयार करून दिली. तो बायकाबरोबर घेऊन म्हणजे बायकोला घेऊन फिरायला लागला.
हा
त्याला माहिती झालं मी असा गेलो का नाही जवळ की मग काय
मग ती म्हणजे
काय कला
करत
तुमच्या म्हणजे जे काय तुम्हाला जे म्हणजे त्रास होतात, तुम्हाला जे
कौशल्य आहे.
दोघांचा आमच्या असं असतं.
अडचण येते ती हा तेच सॉल्व करता.
हा तेच सॉल्व करतो. आता हे हातात ब्रेक, ही गाडी मी स्वतः तयार केली.
होय.
बड्डेला यायचं होतं पण आम्हाला जमलं नाही हो.
तरी तुम्ही गाडी बसल्यावर काही समजलं नाही आम्हाला, नंतर उतरल्यावर लक्षात आलं.
यायचं होतं नंतर जरा जास्त सिरियस होती ना,
हा
रायबा तू रडलायस म्हणून आल्यात बघ कोल्हापुरातनं बघायला.
त्यामुळे येत आलं नाही मला.
<laughs>
कसा बघायला लागलाय बघा.
आणि दादा त्याला काय करा, तेल लावा, तेल येशील तेल मुरकीला
कशाला? हा हा नाही येसन बदलायची तिथे
नो ह्याला मुरकीला मुरकीला
मुरकी मुरकी.
मूर्ती नाही जांभडी
येशील तेल. हा चमड्याच आहे पण तेल लावा, एकदम नरम राहते.
आणि ही त्यांची राणी. राणीचं नाव पेपरमध्ये पण आले है नाही?
होय, लोकमतला बी हिची बातमी आली.
आल्या.
ते दादा फडकेच्या गाण्यावरनं सगळं वाग्या रडू नको, पाया कोणाच्या पडू नको.
हा हा हा.
अच्छा आहे.
दादा ये.
आणि दादा तुमच्या फॅमिलीत कोण कोण असतं?
माझी मिसेस आहे, दोन्ही पायाने बी अपंग आहे, मी बी दोन्ही पायाने अपंग आहे.
ते पण हा हा.
आई आहे, दोघी बहिणी आहेत.
होय.
त्याला लागलं.
तर आता थांब. हा, तर ते दादा आले, त्यांनी त्यांच्या मिसेसना सांगितलेलं नाही की बघायला आलोय, त्यामुळे ते म्हणतात व्हिडिओ घेऊ नका, ती व्हिडिओ बघणार आणि मग <laughs> हा तुमचा सोडणार की चालतंय.
आमचं सोडा, काय अडचण नाही. एवढं घेऊन काय येत
<laughs> नाही.
तर आता हे दादा निघालेत. मग जाता जाता मी बघितलं, म्हटलं ही काय भानगड आहे.
हे ब्रेक आहे,
तर बघा हे काय, ही काय दादा, हे ब्रेक आहे, असं खाली दाबला ब्रेक लागतो.
हे ब्रेक आहे, हे ब्रेक आहे. एमर्जन्सी असं गुडघ्याने बिल लावता येते एमर्जन्सीला.
हां
हे हे पुढला ब्रेक, इकडे गिअर,
हां, हे पण ब्रेक फुटला.
हे गिअर
आणि हे गिअर हे स्वतः तुम्ही तयार केले.
स्वतः मी तयार केले.
तर जरा आज हात काढू. तर हे गिअर आहे बघा, पहिला ही सेम आहे असं पडतोय, पहिला दुसरा तिसरा टू व्हीलर सारखं आहे.
नाही नाही, असं आहे टू व्हीलर गाडीसारखं मागं गिअर आहेत, पुढं नटन आहे.
हां, हा, गावात हे तुम्ही तयार केले.
होय, हे क्लच, क्लच
आणि ह्याचा हे क्लच म्हणजे इमर्जन्सीलाही तुम्ही केले काय?
एक गिअर टाकायला इमर्जन्सीला ब्रेक जे लावलाय ते पन्नास टक्के लावला, पुढला लागला हे लागते गुडघ्यात, हे पन्नास टक्के मागला मागला लागते आणि शंभर टक्के.
हां, म्हणजे गुडघ्याला तुम्ही करून घेतलं सगळं ते पन्नास टक्के, पन्नास टक्के. हां, आणि तो खाली दाबला की शंभर टक्के. हा, इथं जोरात काम आहे राव तुमचं.
हे घाट सेक्शनला बरं पडते, पुढल्या ह्याच्यावर गाडी आवरत नाही, रिटर्न मागे येते.
हां, नाही
म्हणून मी डोक्यात आयडिया आली आणि ही आयडिया केली बघा. असं पुश केलं की ब्रेक लागू शकतो घाट सेक्शनला ह्याला त्याला.
चालेल बघा.
हे प्लस
आता जॉब काय करता तुम्ही?
मी आता वेल्डिंगचंच काम करतो फॅब्रिकेशन.
सगळं?
अपंगाची जर का काय गाड्यांचं मॉडिफाय करत असेल, काय करायचं असेल तर करून देतो, रिपेरिंग करून देतो.
हां हां हां, मग काय नाही, मग ते घरीच का वर्कशॉप आपलं वर्क वर्कशॉप आहे आपलं?
ना ते कारखाना वर्कशॉप स्वतःच नाही, दुसऱ्याच्या ह्याच्यात जाऊन तयार करून देतो.
हां हां हां. आता हे बघा कशी बसते गाडी चालू झाली.
हे पिलं चल बस.
तिथनं किती किलोमीटर आहे?
शाहूवाडी प साठ आणि हे सत्तर किलोमीटर ते आमचं कोल्हापूर ते हे सत्तर आणि हे ते किती सात सत्तर एकशे चाळीस.
साठ किलोमीटर. हां, एवढ्या लांब बघा आलाय खास.
होय, ओके, धन्यवाद.
आभार आहे बरं का दादा. चाल, हे हेल्मेट पडेल. हे बघा हो का,
तुला पण आहे काय
गेटचं पण हातातच केलं.
हातात केलं.
कसं आहे रायबाचं प्रेम, रायबावरचं प्रेम कुठेपर्यंत घेऊन येते बघा.
आता हेल्मेट घातलेला आहे, गिअर टाकला, चला.
राणीला टाटा करायचं
राणी बघ ना आपण मागे
विसरलं की
झाली गेली. चला बाजी,
चला आम्हाला आता दाखवा आपलं, आम्ही जातो.
मग त्याची राधा बघायची.
राधा पलीकडे आहे, चला.
ते बंद आहे ना.
तर इथं बघू शकताय दुर्गा आणि समू. मी आलेलो व्हिडिओ सोडायला वर, म्हटलं व्हिडिओ सोडायचं बघायचं किती टक्के अपलोड झाला आहे. म्हणजे आधीच मोबाईल ठेवलेला, बघाव तर काय करते ते. तर ह्यांनी बघा नाव कशी काढली ते, ब्रह्मा, राधा, रायबा, बा बाबऱ्या, बाजी, स्वीटी, चिकू आणि पुन्हा एकदा राधा. तरी अशी नाव काढलीत बघा, ब्रह्मा, राधा, रायबा, बाबऱ्या, बाजी, स्वीटी, चिकू, राधा. ब ब नावाची किती झाली बघा.
अरे ती जास्त आहे.
चला, आणि हिनं काढले बघा ती समून. आणि हिचं खेळ चाललीत खाली, रांगोळ्या काढायला शिकायला लागल्या.
कसली भारी काढलीस का डिझाईन. तरी पोरींचं असं असते काम. इथं पण रायबा काढले बघा. काय सगळ्या ह्याच्यावर डिझाईनच काढले तिने. म्हणजे थोडक्यात रांगोळी काढायला शिकायला लागले ते. ओम नम शिवाय हिताने काढले वाटतं. रायबा ब्रह्मा बाजी बाबऱ्या. चला, सकाळचे वाजलेत आठ. तर आज द्यायचे पवनी. काल आपल्या ह्याला बाजी शेटला विश्रांती दिलेली, म्हटलं आता आज पवनी द्यायची. मग गाडी पण यायला लागल्या. गावातला अनेक नंदी आहे, म्हणजे भैयानं जो घेतला आहे तो नंदी यायला लागला आहे, त्याचं पण त्याला पण पवनी द्यायची. आणि तुम्ही बाबऱ्या खाद्य खायला लागलाय, रायबा शेट पण खाद्य खायला लागलेत. आणि ह्यासनी खाद्य ठेवलेलं नाही, कारण की ह्या शेटला आणि ह्याचा पवायला व्यायाम झाला चार दिवस कंटिन्यू. मग पव पवनी दिली की अंग मोकळं होतं. या राधाला पण ठेवायचं खायला. चला तर आता गाडी पण यायला लागल्या. आणि एक आपल्याला शेअर करायचं आहे की हे बाबरे ना बाबरे, हो आपला बाबरे, ह्याचं नियोजन झालं चोवीस तारखेचं. चोवीस हां चोवीस तारखेचं नियोजन झालं. चोवीस तारखेला बाबऱ्या आणि ह्यो म्हणजे भैयानं जो नंदी घेतला आहे ते आल्यावर विचारायचं नाव काय ते नंदीचं, माझ्या ध्यानात नाही नाव अजून. त्याच्याबरोबर नियोजन झालं आहे. आदत बैलचं मैदान आहे. बाजी शेटला काय आपण नेणार नाही, कारण की बाजीला जेव्हा आपण फेरं वगैरे देईल तेव्हा वाटेल की कात्रत नाही आता, तेव्हाच काढणार मैदानात. बघूया आता तो नंदी आल्यानंतर व्हिडिओ करतो. मैदान कुठं आहे ते पण सांगतो तुम्हाला. आणि हे शेट बघा कशी आहेत, रायबा शेट कसं बघते बघा. रायबा, हे रायबा कसं आहे रायबा. रायबाला लवकरच फेरं देणार आता आम्ही. चला, आजारी होता त्यामुळे फेरं दिल्या नव्हतं. आता हे पवनी दिली, उद्या उद्या जमलंच तर रायबा शेटला फेरं देणार. बाबऱ्याला देणार नाही, कारण की बाबऱ्याला आता नाही चोवीसला पळायला. बाबऱ्या तेच घ्यायला बरं बारडी की बारडीन मग की धुवायला
का कशाला हे न ती नुसता ब्रश घेऊया.
ह्या आणले साबण.
हो हा तेच की, हे वरून जातो. गाडी कशी खाली घेऊ ते जाऊ, पाहिजे. गाडी वळवली तरी चालेल, उडी मारतो.
गाडी उडी मारते होय. ह्यो भरायचा, ह्यो भरून तो बैल आणायचा जायचा आपल्याला. चल तिथे गेलं तो बैल शेअर करतो. आता ब्रश ब्रश आत असेल.
इकडं अं, खोलीत बघतो की थांब. यात तर नाही बारडी. हाय आहे, इकडं आहे बारडी. साहेबासनी आंघोळ घालतो मस्तपैकी. आणि बाबऱ्याला पण आज धुणार आहे, कारण की बाबऱ्या रायबा जरा घाण झालीत. चला, ही बघा कशी वराडते. एक कमेंट आलेली, ही का वराडते एवढी? कारण की हिचं पोट भरत नाही, ह्याचं पोट भरतं. म्हणून आम्ही काय करतो, त्या राधाच्या आईचं दूध जरा अं, मला वाटतं एक तीनशे चारशे मिली ह्याला पाचतो कायम हिला. म्हणून ती माणसं बघितली की वरडा चालू करते लगेच. आणि काल ती जरा स्वच्छता केली आपण सगळी. इथं जरा विटा बिटा होत्या सगळ्या अशी. हॅलो, कुठं आहे घागर?
या बैली बाहेर घेऊन
बरोबर, शेडत म्हणजे ते छकड्याच्या मागे घागर आहे, ती कोणाची?
भाऊ यायला लागले. ते नाही शेडत आहे.
आपली आहे काय? बरोबर. हां हां हां, थांब, देतो देतो. हा, बाजी शेटला गाडीत भरल्या बघा, हे थायथाव्या लागले. मला काय नेताय का नाही कुठं म्हणत असेल. बाबऱ्या बाबऱ्याच काय नाही, बाबऱ्या लोडच घेत नाही. निवांत गाडी सायलेंटमध्ये असतोय कायम. आहे का बाबऱ्या, काहीच फरक नाही. चला, अं, बारडी घेतलीस का नाही? वरनं पाणी होत ना, मग घेतलायस?
नाही.
पुढं गाडी थांबवायचं मग.
हवा ती ब- बाटली बाटली आणा जाऊ.
कुठं?
हवा ती राहणार.
हा हा ही पाणी कराय बाटल्या माणसं इथं हे करतील अशा अर्ध्या अर्ध्या. तर ही आहे भैयाची नवीन खरेदी आणि या बबलू ड्रायव्हरची. ओकेच.
बरोबर. वर जा, वर जा वर. आणि ती गाथा लागलेली ती पण जरा खा.
नाव काय रे?
ठीक आहे.
तेजा. तर हा तेजा आणि आपला बाबऱ्या यांचं नियोजन झालं चोवीस तारखेला. बघा गाडी कशी पळत्यात, कारण ह्याला पण पवनी द्यायची. खाली उतरल्यानंतर तेजास तुम्हाला दाखवतो स्पष्ट.
चला तर काशीगावात आलोय आपण आता आणि आता जायचं आपण काशीगाव इथे नदीत. कृष्णा नदी आहे आमच्या इथं, कारण की वाड्याला पाणी कमी झालंय, आपल्या रिस्क घ्यायची ना, बैलाच्या पायाला वगैरे लागेल, तिथं खपरा भरपूर आहे त्या, म्हणून इकडं आलो पाहुणे द्यायला. चला तर जवळ आलोय आता आपण कृष्णा नदी घाट असं लिहिलंय बोर्डावर मागं.
बैल पुढं तर बाळा
तर इथं आलो बघा, इथं नदी आहे पलीकडे, नारळी झाडाच्या पलीकडे इथं दिसते इकडं. चला बैल घेतो उतरून आता.
तेव्हा कासरा नाही आतनं मागणार इकडे गाडी इकडे खाईना काढून घेते आतनं वर.
तर बघू शकताय वातावरण इथलं आणि नदीतलं धुकं बघा आहे कशा वाफा येते नदीत. बांधायचं कुठं
यसने लावाय नाही कसरा
ही आणा पाहिजे, मेका आणा पाहिजे होते.
आहे नारळ झाड आहे
नाव काय रे तेजा.
तेजा
आणि नंबरला का भरपूर नंबर पडले वाटतं वाट पोटावणी. हा आहे बाबा नंबरातला तरी आहे.
पडली
मार काय काय
नाही सारखं नाही पण सावध असेल बरं.
होय. ए हो धरलाय ओढ इकडं बाजीला चाललाय खाली उतरायला. त्या फळी काढली पाहिजे परत, फळीमुळे त्याला.
इकडे वळ.
चला तर आलोय आता इथं, इथं पाहुणे द्यायचे. तर तेजाला बांधला इथं, बाजीला आधी पाहुणे द्यायचे. बाजीला घेतला इकडं, बाजीनं वळखले बहुतेक. हाय पवायच काय
मग कसं
धुवायला हो.
हा इथं बाहेर काढायचं, तिथं तिथं बाहेर काढायचं तिथं.
हे धनगरी याच्यात मोडते काय?
कुठं आला म्हणत?
पलूस. हे बघा कसं पावते बाजी शेट घर आहे.
नाही नाही
काय बघ ना, बैल पोहोचतोय का काय?
हा
चांगला बैल पोहोचतोय. ए माग फिरू.
पावतो लय भारी. सगळं छान आहे हो, कुठनं शिकलंय कातरायला तेच कळना.
जावर जावर जाऊ पाय डायरेक्ट अडचण. पुढे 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 खाली पुढे. येऊ तिकडे. येऊ येऊ दे. राव लावा नाही पाहिजे.
येसनीला नाही.
वर तुझ्या चल वर. आता पाहू देऊ नका काय. हा आणखी उभा करा. याचा तुझा कुठल्या आणि काय सांगितलं नाही ते.
हो. हा, मागले लय दाट पाहुणी घातली.
नाही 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 असं पाहू पळत जायचं बैल.
हा बैल नाही पळाला कुठलं माहिती.
आणि म्हणजे चढवू नका त्याला, खाली दोन टाकून घ्या फक्त.
तसंच काय तास नेऊया.
बस नाही.
तो आजही ना वर तर म्हणून चार पाच दिवस झाला तू पडत आहे अवताव दोन्ही खांदी.
दोन्ही खांदा झुपताय का
आता त्याला आज पाहुणी काल बसवून ठेवला, आता उद्या बिद्या बसवून ठेवायचा. उद्या बसवून ठेवणार, जर चालवून आणणार नुसता छकड्याला उद्या. त्याचं नियोजनच केलं व्यवस्थित, फक्त त्याला सरळ फेरा नाही टाकत लवकर आपण येणार जात नाही.
त्याला? उद्या अवतार दुपार दुपार मोकळ्या गाड्याला झुपू नका.
मग काय उद्या अवताला, पण त्याला फेरा नाही लवकर.
मग अवताला झोप्या म्हणते तर
त्या बघा उद्या पण दुपार परवा दिवशी दुपा. उद्या दोन मुलांना काढा, परवा तीन काढायची.
फक्त ते बाया काय केलं पाहिजे, तो जू मोठा आणला पाहिजे जू.
हा जो हा
हा ते बारकाय जू ते बैल तो यात ते हे जाते तासात, म्हणजे ते ह्याच्यात जाते डबऱ्यात बाजी. ते ते महाराज म्हटले की जू बारका पडतोय,
आपण मोकळ्या रानात आणतो.
त्यांचा नाही म्हणा तुमचं
त्यांचाच किती बारका आणलाय ते म्हणजे मोठा आणा.
ते काय परत नाही बैल मनानं पोहतोय.
इसनीला दाव लावायला पाहिजे.
नाही कसं तिथंच थांबतो. याला काही लवकर असा जाणार बाहेर. येऊ दे येऊ दे बाहेर बाजार आहे पाहिजे बाजार. तीस सेकंडच्या वर बैल ठेवायचा नाही तुला सांगतो.
लागला मनानच बाहेर यायला लागला.
भैया त्याला एकदाच नाही आज चला
हो
कुणाला
चला
हो एकदा एकदाच न्यायचा.
आता एवढा विषय पण ठेवू नको.
नाही ना,
आता येणार.
पुढे पुढे तर पहिला थोडा पाणी मारा ते तिथं.
त्याला आता दोनदा
थोडं मारा पाणी, काय झालं?
बाद झाली पाहुणे आता.
नंबर आहे का काही?
हाय की. चला तेजा बाहेर निघाली आता. ह्याला लय पाहुणे देणार नाहीत, थोडक्यात धुवायलाच आणले का नाही.
ए फिरव फिरव माग सोड. बस बस, जाऊ घेऊ दे, घेऊ दे बाई. बुडतंय बाई. पहिल्यांदा सवय की.
शिवाय पोहते नाही
आता म्हणजे आत गेला.
भैया तिकडे या, इकडे मोकळ्या जागेला.
तिकडे किती चप्पल काय म्हणजे चाबी लावायला इथं.
चला झाली पाहुणे ही जी बास केली यांनी, कारण की ह्याला पळवायचा परवा दिवशी म्हणून मग थोडक्यात धुवायलाच आणलेला असं. तर आता आलो पाहुणे देऊन, बरोबर ह्या साहेबांच्या पुढे गाडी लावल्या बघा. आता यांचं बघा नुसतं थाय थाय कसं होतं. काय काय सभा आवरलाय बघा नुसतं. होय का डोळ बघा डोळ. काय बघतेस रे वरवी. नंदी त्यांच्या लागला बावरायला. हो हो बाजी आहे बाजी द्या वाटतंय साहेबांचं येईल अंगाव. चला बाजीला उतरला आता. पांढरा शुभ्र दिसायला लागलाय, फक्त कलर बदलायला लागलाय शेटचा बाजीचा, कोसा उठा लागलाय बघा. मान तोंड पण कोसं दिसायला लागले. इसनीच काढ दावात.